नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदिका स्वरा चंद्रशेखर कस्तुरे, आठवी क. आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. इंट्याक इंडिया जिल्हास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत जैन गुरुकुलचे चव्हाण व राऊत द्वितीय. इंटॅकने शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या ऐतिहासिक वारसा जतन व संवर्धन विषयक जिल्हास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत Shri Digambar Jain Gurukul प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या दोन्ही संघांनी यश मिळवले. या प्रश्नमंजुषा स्पर्धेच्या पहिल्या फेरीत भारतीय संस्कृती, महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हा, इंटॅक संस्था आदी विषयांबाबत प्रश्न समाविष्ट करण्यात आले होते. या स्पर्धेत शहरातील सोळा शाळांमधून सत्तर स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. प्राथमिक फेरीतून दोन जोडी गटांची पुढील फेरीसाठी निवड करण्यात आली. यामध्ये नववी दहावी गटातून प्रशालेतील दहावीतील हर्षवर्धन चव्हाण व तनय राऊत यांच्या संघाने द्वितीय क्रमांक प्राप्त केला, तर सातवी आठवी गटातून आठवीतील आयुष राऊत व अथर्व शिर्शी यांच्या गटाने चतुर्थ क्रमांक मिळवला. इंटॅकचे समन्वयक प्राध्यापक नरेंद्र काटीकर, सहसमन्वयक श्वेता कोठावळे, पुष्पांजली काटीकर व माधुरी गायकवाड यांनी यशस्वी स्पर्धकांचा सन्मान केला. या यशस्वीतांना प्रशालेतील सहशिक्षक तनय गांधी व डॉक्टर वर्षा पाटील यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. अशाच बातम्यांच्या अपडेटसाठी आमच्या गुरुकुल चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.